जमीन चोरी प्रकरणी इंदुमती राणी बेघर संघटना यांची सी आय डी चौकशीची मागणी. इंदुमती राणी बेघर संघटना यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे लाक्षणिक धरणे आंदोलन. हुपरी नगर परिषद हुपरी हद्दीतील गट क्रमांक सातशे पंच्याण्णव सर्वे नंबर एकशे सेहेचाळीस ही जमीन वसाहत खाते नोंद असलेली शासकीय जमीन अतिक्रमण धारकांच्या विळख्यात आहे. या जमिनीवर हुपरी नगर परिषदेची इमारत, पंतप्रधान आवास योजना अशा विविध उपक्रम राबवण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्याकडे रीतसर मिळण्याची मागणी केली आहे. परंतु सात बारा पत्रकी वसाहत खाते म्हणून नोंद असलेली ही जमीन प्रत्यक्ष दिसत नाही. त्यामुळे जमीन चोरीस गेली काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. या जमिनीबाबत असलेल्या दाव्याची व्यवहाराची सखोल चौकशी व्हावी व तात्काळ कारवाई करण्यात यावी. अशा बऱ्याच शासकीय जमिनीवर अतिक्रमण केलेल्या धनदांडग्यांनी विनाकारण अनावश्यक दावे दाखल करून शासनास वेठीस धरले आहे. तरी शासनाने हुपरी शहरातील सात बारा पत्रिके नोंद असलेल्या जमिनी शासनाने प्रत्यक्षात ताब्यात घेऊन सार्वजनिक प्रयोजनासाठी नगर परिषदेकडे वर्ग करण्यात यावी, तसेच या जमिनीबाबत झालेल्या गैरव्यवहाराची चौकशी करण्यात यावी. या संपूर्ण मागणीसाठी दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष विद्याधर कांबळे यांनी सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे विद्याधर कांबळे, उदय कंगणे, शमशुद्दीन संधी, संभाजी माळी, रवींद्र कांबळे, सौ जयश्री आवळे, सौ कविता साळुंके यांच्या सहीचे निवेदन देण्यात आले आहे. प्रतिनिधी शहाबुद्दीन घडूबाई.